मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. आज 4 तारखेची पहाट आहे आणि हा पहाटे पहाटे उठून हा एक व्हिडिओ करण्याचं कारण हे की माझ्या डोक्यात एक थोडासा वेगळा विचार आला. म्हणजे हा काही बाकी कोणी बोलल्याचं मला दिसलं नाही याच्याविषयी, हे होऊ शकेल, हे असं होऊ शकेल असं लोक बोलले आहेत, पण याचा मी ज्या दोन घटनांचा सांगड घालतो आहे त्याच्याविषयी काही कोणी बोललेलं नाही. आणि अर्थात त्याचा मी मथळ्यातच ते मेन्शन केलेलं आहे की उद्धव ठाकरे अरविंद केजरीवाल उभा आहेत. म्हणजे अरविंद केजरीवालांनी जे 10-12 वर्ष मागे केलं, दिल्लीत जे केलं, ते उद्धव ठाकरे महाराष्ट्रात आणि खरं म्हणजे मुख्यतः मुंबईत करू पाहत आहेत का, असा माझ्या डोक्यात विचार आला. आता असं मला हे वाटण्याचं कारण मित्रांनो काय बघा, त्यात काही ठळक कारण आहेत, पण त्या महाराष्ट्राच्या कारणांकडे येण्याआधी आपण दिल्लीकडे जाणं आवश्यक आहे, कारण हे पहिल्यांदा दिल्लीत झालं होतं, हे पहिल्यांदा अरविंद केजरीवालांनी दिल्लीत केलं होतं. आता असं बघा की हे 2013 मध्ये दिल्लीत झालं होतं. तर 2013 मध्ये दिल्लीत काय झालं होतं? 2013 मध्ये दिल्लीत ज्या असेंब्लीच्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये काँग्रेस हा तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. अरविंद केजरीवालांचा आम आदमी पार्टी, नवीन करकरीत कोरा अनुभव नसलेला पक्ष हा दुसऱ्या क्रमांकावर आला आणि भाजप अर्थात ही पहिल्या क्रमांकावर. आता याच्यात एक हे व्होट शेअर थोडेसे मित्रांनो समजून घेणं अतिशय आवश्यक आहे, कारण महाराष्ट्रात सुद्धा मग तेच लागू होणार आहे. असं बघा की भाजपला त्यावेळेला 33% मतं मिळाली. भाजपला ही 33% मतं मागच्या कित्येक निवडणुका मिळतात, यात फारसा फरक पडलेला नाही. ते 33.5, 33.3, 34, 33.1 अशी ही मतं भाजपला सतत मिळत असतात. याच्यामध्ये झालं हे की आम आदमी पार्टी हा जो नवीन पक्ष आहे त्यांना जवळजवळ 30% मतं मिळाली आणि मला वाटतं काँग्रेसला सुद्धा 24-25% मतं होती. अशी काही म्हणजे काँग्रेस पूर्ण वाईपआउट झाली नव्हती in terms of vote share, पण सीटांच्या टर्म्समध्ये, नंबर ऑफ सीटच्या टर्म्समध्ये काँग्रेस कंप्लीट उद्ध्वस्त झालेली होती. म्हणजे भाजपला 32 जागा, आम आदमी पार्टीला 28 जागा आणि काँग्रेसला केवळ 8 जागा. आता हे झालं कोणामुळे, शक्य कोणामुळे झालं किंवा कशामुळे झालं किंवा कोणामुळे झालं असं म्हणा, तर कशामुळे झालं हे पुढे बघू. तर पण हे झालं खरं म्हणजे अरविंद केजरीवालांमुळे किंवा अरविंद केजरीवाल आणि त्यांची जी एक चळवळ होती इंडिया अगेन्स्ट करप्शन आणि त्यांचे गुरु ते अण्णा हजारे यांच्यामुळे हे शक्य झालं असं मला वाटतं. थोडेसे म्हणजे 35च्या वरची किंवा 40च्या आसपास असतील आणि ज्यांना राजकारणात इंटरेस्ट असेल त्यांना हे आठवत असेल की त्यावेळेला 2012-13 मध्ये प्रचंड एक चळवळ लॉन्च केली होती इंडिया अगेन्स्ट करप्शन आणि काँग्रेसच्या करप्शन विरुद्ध त्याच्यामध्ये खूप जनजागरण झाले होते. त्यात अर्थात RSSने सुद्धा मदत केली होती, अण्णा हजारे होते त्यात, आज जे काही लोक भाजपमध्ये आहेत ते पण होते, जसं की किरण बेदी होते, त्यात अजूनही अशी बरीच मंडळी होती, कपिल मिश्रा होते किंवा कुमार विश्वास होते. ते कुमार विश्वास भाजपमध्ये नाहीत, पण ते नंतर आम आदमी पार्टी सोडून गेले. तर अशा सगळ्या लोकांनी मिळून ही चळवळ लॉन्च केली आणि काँग्रेसवरती इतके आघात केले की काँग्रेस पार खतम झाली. तर प्रश्न हा की जे 2013 मध्ये अरविंद केजरीवालांनी केलं ते उद्धव ठाकरे आज 2024 मध्ये करायचा प्रयत्न करत आहेत का? आता महाराष्ट्रावर आणि उद्धव ठाकरेंवर येण्याआधी एक डेटा पॉईंट इथे सांगणे आवश्यक, ते हे की 2013 मध्ये आम आदमी पार्टी दुसऱ्या नंबरवर आली आणि 2015 मध्ये परत जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा आम आदमी पार्टी पहिल्या क्रमांकावर आणि त्यांना किती जागा मिळाल्या? 62. त्यांना 70 पैकी मित्रांनो 62 जागा आणि कंप्लीट भाजप आणि काँग्रेस दोन्ही डेसिमेट झाले होते. पण भाजपला व्होट शेअर तेवढाच होता. 2013 मध्ये त्यांना 33.4 मला वाटतं पर्सेंट इतकी मतं मिळाली होती. 2015 मध्ये ते काही अंशांनी कमी झाली होती, थोडेसे, मला वाटतं 33च होती मतं, एवढीच कमी झाली. पण काय झालं, आम आदमी पार्टीची मतं वाढली आणि ती किती वाढली मित्रांनो, तर ती 30 ते डायरेक्ट जवळजवळ 47-48% मतं गेली. आणि ही मतं कुठून आली? काँग्रेसकडून. तर उद्धव ठाकरे ते करायचा प्रयत्न करतात आणि हे कसं शक्य आहे? मला वाटतं हे शक्य आहे. पण यात अजून एक पण आहे, तो हा की हे जे एक्झिट पोल आले आहेत मागचे 2 दिवस येत आहेत, ते आपल्याला हे सांगत आहेत की महाराष्ट्रातल्या 48 पैकी भाजप आणि म्हणजे महायुतीला जवळजवळ 30 ते 35 जागा मिळतील, साधारणपणे 30 ते 35 जागा मिळतील आणि 10 ते 15 जागा या मावा आघाडीला मिळणार. महत्वाचं हे की या 10 ते 15 पैकी 90% जागा या उद्धव ठाकरेंच्या उबाठाला मिळणार आहेत. आता हे कसे शक्य होईल? तर असं बघा मित्रांनो, हे दिल्लीला झाले होते, दिल्लीत झाले होते आणि महाराष्ट्रात ते होऊ शकतं आणि हे उद्धव ठाकरेंनी ओळखलंय किंवा शरद पवारांनी ओळखलं असं म्हणा आणि ते उद्धव ठाकरेंना पुढे करतायत असं सुद्धा म्हणता येईल. आधी दिल्लीत काय झालं होतं हे बघा. दिल्लीत हे झालं होतं की काँग्रेस विरुद्ध करप्शनचे प्रचंड आरोप होते, ज्याच्याशी मी आधी बोललो. 2G प्रचंड 1,76,000 करोड रुपयाचं स्कॅम झालं होतं. त्यानंतर CWG Commonwealth गेम्सचं स्कॅम झालं होतं. त्याच्यानंतर कोलगेट है ना, ज्या कोळशाच्या खाणींचे आवे हे झाले होते, लोकांना अलोकेट केल्या होत्या मोठ्या मोठ्या बिझनेसमॅनना, त्याच्यात करप्शन झालं होतं आणि जिजाजींचं नाम प्रचंड बदनाम झालं होतं. तर 2G, CWG आणि जिजाजी. पण या सगळ्यात मोठा स्कॅम होता कोलगेट. पण ठीक आहे, हे प्रसिद्ध 2G, CWG आणि जिजाजी झाले. तर काँग्रेसची अवस्था ही अतिशय त्यावेळेला वाईट झाली होती, क्रेडिबिलिटी काँग्रेसची खतम झालेली होती. इंडिया अगेन्स्ट करप्शन ज्याच्याविषयी मी आधी पण बोललो, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अण्णा हजारे यांनी अरविंद केजरीवालांना हाताशी धरून इंडिया अगेन्स्ट करप्शन नावाची चळवळ लॉन्च केली होती, ज्यांनी म्हणजे आम आदमी पार्टी आणि भाजप बरोबर मिळून त्यांनी प्रचंड आंदोलन उभं केलं आणि काँग्रेसवरती भूतो न भविष्यती असे घणाघात केले. त्याच्यामुळे आधीच मोडकळीला आलेली काँग्रेस मोडून पडली. याच्यामध्ये अजून एक फॅक्टर होता, तो हा की शीला दीक्षित या तीनदा मुख्यमंत्री राहून चुकल्या होत्या आणि त्यांच्या विरुद्ध प्रचंड अँटी इन्कम्बन्सी होती. आता महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रात हे तीन चार मोठे फॅक्टर्स काय, तर भाजप आणि बाकी पक्ष, म्हणजे भाजप, जसं दिल्लीमध्ये भाजप आणि आप हे दोन मोठे पक्ष तयार झाले आणि तिसरा ऑल्टरनेट तयार झाला आपच्या रूपामध्ये, तसंच महाराष्ट्रात सुद्धा उबाठा, राष्ट्रवादी इत्यादी काँग्रेसला पर्याय ऑलरेडी उपलब्ध आहेत. काँग्रेसचा फार मोठा एक समस्या म्हणजे राज्यस्तरीय नेत्या नाही, नाना पटोलेंना कुणीही मोजत नाही आणि काँग्रेसमध्ये सतत आपसात लाथाळ्या सुरू असतात. तर थोडक्यात ताकदवान हिंदुत्ववादी भाजप, मी हे का म्हणतो हिंदुत्ववादी का म्हणतो हे पुढे सांगतो, म्हणजे हे का महत्वाचं आहे. तर ताकदवान हिंदुत्ववादी भाजप, दिनपतित काँग्रेस आणि तिसरा पर्याय, हे तीन मोठे मित्रांनो आज घटक जे दिल्लीत उपलब्ध होते, जे दिल्लीत त्यावेळेला होते, तेच आज महाराष्ट्रात सुद्धा. आता दिल्लीत आणि महाराष्ट्रातले सगळ्यात दोन पॉवरफुल फॅक्टर्स, दोन पॉवरफुल कॉमन फॅक्टर्स काय, तर हिंदू मतदारांमध्ये प्रचंड नाराजी, हिंदू मतदारांमध्ये प्रचंड नाराजी. मी म्हटलं होतं की भाजपला सतत ते दिल्लीत मतदान होतं, मागची कित्येक दशकं 33%, 32%, 33.5 असं मतदान होतं, ते दिल्ली ते भाजपचे कोर होतं. महाराष्ट्रात सुद्धा एक साधारणपणे 25% मतदान भाजपला सतत होतं. हे भाजपचे कोर मतदार आहेतच आणि हे काँग्रेस विरुद्ध प्रचंड नाराज असतात. ते काही झालं तरी भाजपला मतदान करतात. आणि अजून एक फॅक्टर हा म्हणजे हे भाजपचे मतदारांविषयी झालं की जे भाजपलाच मतदान करतात, आणि भाजपच्या विरुद्ध जे मतदार आहेत, ज्यांना भाजप नकोसा आहे, त्यांना ही खात्री पटलेली आहे की भाजप जिंकणार. मग भाजपच जिंकणार असेल तर मग काँग्रेसला मतदान करून करायचं काय? त्याच्यामुळे मग त्यांच्याकरता एक दुसरा पर्याय आपल्याला शोधणं आवश्यक आहे, ज्याला मी तिसरा पक्ष म्हणतो. आता हे भाजप नको किंवा भाजपच्या कट्टर विरोधात असलेले मतदार कोण? तर तुम्ही सुज्ञ आहात, जे अल्पसंख्याक मतदार आहेत त्यांना भाजप नको आहे. एम मतदार जे आहेत त्यांना भाजप नको आहे, कारण भाजपचा हिंदुत्ववाद, कारण भाजपचं UCC, कारण भाजपचं 370 हटवणं, कारण भाजपनी ट्रिपल तलाक क्रिमिनलाइज करणे. तर हे मतदार दिल्लीमध्ये काँग्रेसला सोडून अरविंद केजरीवालांकडे गेले. का? कारण भाजप जिंकणार याची त्यांना गॅरंटी होती आणि काँग्रेस हरणार. आता महाराष्ट्रात सुद्धा हेच होतं आहे.
हा जो एम मतदार आहे, मुसलमान मतदार आहे, हा आता उद्धव ठाकरेंकडे चाललेला आहे. आणि ते एक्झिट पोल त्याचंच मित्रांनो, त्याचं ते रिफ्लेक्शन. पण फक्त उद्धव मुसलमान मतदारांच्या भरोशावर होणार आहे का? नाही. कारण दिल्लीत सुद्धा जसं मी सांगितलं, अरविंद केजरीवालांना जवळजवळ 47-48% मतदान मिळालं होतं, मतदान झालं होतं दुसऱ्यांदा 2015मध्ये, 2013मध्ये 30% झालं होतं. आता हे जे वाढीव मतदान होतं हे तेव्हा मुसलमान, पण हे जे 30% मतदार आहे, कारण दिल्लीत काही 50% मुसलमान नाही आहेत, 20% आहेत किंवा 15, 16, 17 असतील. मग हे जे वाढीव मत, हे जे 30% मतदान आहे हे कोण आहेत? तर मित्रांनो हिंदू आहेत. आणि हे हिंदू आहेत ज्यांना काँग्रेसचे मुस्लिम लांगुल चालन आवडत नाही, पण समहाऊ त्यांना भाजप सुद्धा आवडत नाही. आता हे का याच्याविषयी कधीतरी मी आधी बोललेलो आहे आणि परत एकदा बोलेन. हे ते मतदार आहेत ज्यांना, परत एकदा सांगतो, ज्यांना काँग्रेसचे मुसलमान लांगुल चालन आवडत नाही, पण त्यांना समहाऊ भाजपला सुद्धा कुठेतरी विरोध करायचा आहे. तर मित्रांनो हे ते मतदार आहेत आणि ते मतदार अरविंद केजरीवालांकडे ते हिंदू असल्यामुळे, है ना, ते परत आहे का मित्रांनो, ते मतदार हिंदू असल्यामुळे आणि त्याच्या आधी त्यांचा काही रेकॉर्ड नसल्यामुळे, मुस्लिम लांगुल चालनाचा त्यांचा रेकॉर्ड नसल्यामुळे हे सगळे हिंदू मतदार त्यांच्याकडे आहेत. कोण? ज्यांना भाजप नको आहे. आणि महाराष्ट्राचा तोच आज प्रकार झालेला आहे, तोच कॉमन फॅक्टर आहे अरविंद केजरीवाल आणि उद्धव ठाकरे मध्ये, की उद्धव ठाकरे एकेकाळचे हिंदुत्ववादी नेते होते, त्यांच्याकडे आज एक कॅप्टिव्ह हिंदू मतदार आहे आणि त्याला जर का मुसलमान मतदारांची जोड मिळाली तर ते या 10-12 जागा महाराष्ट्रात जिंकू शकतात. मित्रांनो आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.